मराठा हायस्कूलमध्ये पालक शिक्षक संघाची स्थापना. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या मराठा हायस्कूलमध्ये पालक शिक्षक संघाची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी व्यासपीठावर मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, पर्यवेक्षक रामनाथ गडाख, देविदास भारती, नंदा जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पर्यवेक्षक रामनाथ गडाख यांनी प्रास्ताविक केलं आहे. शाळेच्या प्रगतीचा थोडक्यात गोषवारा त्यांनी पालकांसमोर मांडला. विद्यार्थ्यांच्या प विकासासाठी पालक आणि शिक्षक यांचा योग्य समन्वय असणे अतिशय आवश्यक आहे आणि हे देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. पालक शिक्षक संघाच्या अध्यक्षपदी मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट भूषण टाटिया, सहसचिवपदी किरण आल्हाटे, सचिवपदी सुनील कदम, सदस्य लक्ष्मण शिंदे, दिनेश कड, हेमंत गायकवाड, हेमलता पाटील, आशा भामरे, रुपाली जाधव, महेंद्रकुमार आल्हाटे, शिक्षक सदस्य दिनेश मोरे, अर्चना भामरे, सुनीता पदाडे, सीमा देवरे, केशव शिंदे, सुनीता निकम, सुनीता गायकवाड, सविता साळुंखे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. निवड झालेल्या सर्व कार्यकारिणीला गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. अध्यक्षीय मनोगतात मुख्याध्यापक थोरात यांनी म्हटलं आहे की विद्यालयाचे कामकाज शिस्त, गुणवत्ता, पारदर्शकता या त्रिसूत्रींवर चालते. पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये समन्वय असणे अतिशय महत्त्वाचं आहे. याबाबत आपले कर्तव्य आणि जबाबदारी आपणास समजणे आवश्यक आहे. शालेय गुणवत्ता वाढ आणि शिस्त राखण्यासाठी आपल्या पाल्यांवर योग्य संस्कार होणे आवश्यक आहे. काही समस्या निर्माण होत असतील तर त्या सोडवण्यासाठी पालकांनी शाळेला सहकार्य करणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधील दुवा म्हणजे पालक शिक्षक संघ होय. त्यासोबतच विद्यार्थ्यांचा आहार, वर्तन, अभ्यास, शिस्त, हजेरी या बाबीकडे देखील कटाक्षानं पालकांनी लक्ष देणं अपेक्षित आहे. सुनील कदम यांनी सूत्रसंचालन केले. चैताली गीते यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.